100 वर्ष कार्य करते, असेच पुढे कार्यरत राहील. या ठिकाणी पदाधिकारी बदलतील, पण 200 वर्ष, 300 वर्ष ही संघटना टिकेल असं आमच्या संघटनेचं काम चालू आहे. आणि माझी या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो की अशा आमच्या या उपक्रमात, सामाजिक उपक्रमास तुम्ही सर्व पत्रकार बंधू, वाहिन्यांचे काही पत्रकार बंधू आले असतील तर त्यांनी आमच्या या उपक्रमाला साथ द्यावी आणि हा उपक्रम आपण समाजापर्यंत कसं पोहोचवतो यासाठी आपण सर्वजण तुमच्या मदत BIS असेल, बेस्ट असेल, टाटा असेल, अदानी असेल, भिवंडीला टोरंट असेल, यांच्याकडं जे ग्राहक आहेत यांना मदत करणं, इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये नव्या नव्याने येणाऱ्या बदल ग्राहकांपर्यंत पोहोचवणं आणि त्याच्यामधून नव्या नव्याने येणारे उपकरणं लावल्यानंतर निश्चितपणे आग लागणार नाही या संदर्भात प्रशिक्षण आमच्या कर्मचारी वर्गाला आम्ही दिलेलं असतं आणि ग्राहकाला ते पटवून तुम्ही आगीपासून तुमच्या घराला किंवा जीवित कुठल्याही अपघातापासून तुम्ही कसं वाचवू शकता यासाठी आमचे सदस्य निश्चितपणे काम करतात. आणि ग्राहकांच्या बाबतीत आम्ही ग्राहकांना प्रशिक्षण देऊन आम्ही कॉलेजमधील विद्यार्थी असतील त्यांना व्यवसायात कसं यायचं आम्ही व्यावसायिक नवीन व्यावसायिक घडवत असतो. चित्रकला स्पर्धेतून विद्यार्थ्यांना आम्ही निश्चितपणे विद्युत क्षेत्रातली चित्रकला स्पर्धा भरून त्यांना आम्ही विद्युत क्षेत्राच्या बाबतीत जागृत करत असतो. असे अनेक उपक्रम समाजाच्या माध्यमासाठी, समाजासाठी, समाज सुधारण्यासाठी संस्था कार्यरत असते. पुढील वर्षी आम्ही 27-28 फेब्रुवारी रोजी जे प्रदर्शन भरवलेलं आहे त्याच्यामध्ये आमचा मूळ उद्देश हाच आहे की सुरक्षा, विद्युत सुरक्षा या उपकरणांचं हे प्रदर्शन आहे. त्या संदर्भात आम्ही राज्य पातळीवर, महाराष्ट्र देश पातळीवरती वगैरे याच्यामध्ये लोकांचा सहभाग घेतलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही आमचं उद्दिष्ट जे आहे ते सुरक्षा हेच आमचं उद्दिष्ट आहे. आम्हाला जे विद्युत अपघात किंवा शॉर्ट सर्किटमुळे आग लागली हे आम्हाला पुसायचं आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे सुद्धा आग लागते का असा भारत घडवायसाठी यासाठी संस्था प्रयत्न करते. अपेक्षा खूप मोठ्या घेऊन आम्ही चाललो आहे. आम्हाला निश्चितपणे साथ, आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होऊ अशी आशा आहे आणि आम्ही ते करणार. आमचे जे काही आमचे मेंबर आहेत, जे आमच्या संस्थेशी जोडलेले 5000 मेंबर आहेत महाराष्ट्रभरातील आणि महाराष्ट्र शासनाच्या नोंदणीकृत जवळपास 22,000 ठेकेदार, त्यांच्या माध्यमातून भारत देश, प्रथमतः महाराष्ट्र विद्युत अपघात मुक्त महाराष्ट्र घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही त्यात यशस्वी नक्की होऊ याची आम्ही निश्चितपणे खात्री देतो.